परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांचा आठ तारखेला ठरलेला कार्यक्रम आहे ते दहा तारखेला ठेवा म्हणताय त्याच्यामुळे आठ ते दहाच्या दरम्यान जमलं तर मुख्यमंत्री आणि रावसाहेब दानवे पाटील हे दोघही ह्या रेल्वेला झेंडा दाखवण्यासाठी इथं असते शासन आपल्या दारी शासन आपल्या दारीचा जो कार्यक्रम होता दोन तारखेचा माननीय मुख्यमंत्र्यांचे पूर्वनियोजित कार्यक्रम होते पंतप्रधान कल्याण मतदारसंघामध्ये आणि तिथले कार्यक्रम असल्यामुळे त्या दिवशी ते होऊ शकलेले नाही परंतु या दहा तारखेपर्यंत शासन आपल्या तारी हिंगोलीमध्ये होणार आहे आहे चर्चा मी काय सांगणार आता चर्चा आहे काय लागलो फक्त चर्चा चर्चाच असते च्यौदु। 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 तो आमाला जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनेचे खासदार हेमंत भाऊ पाटीलच लढवणार आहे पक्षाची ज्या त्याची जबाबदारी त्याने मागत असतात बाबा आम्हाला जागा द्या आम्हाला जागा द्या असं ठीक काही आता माझ्या ते म्हणतात मला जागा द्या मला जागा द्या ज्याचे तुझं पक्ष असतं ते पद्धतीनं मागत असतात ऐसा चालू छे ना उधर तुम्हारे अब हिंगोली में भी हम तुम्हारे माइक्री के लिए राम कदम के वास्ते जगह मांग रहे ये मालूम है क्या आपको हिंगोली में भी तुम्हारे माइक्री के लिए अब जगह पक्ष किसको नहीं लगता कि हमारा पक्ष नहीं बढ़ना करके ऐसा है तो हिंगोली की जगह लोकसभा की खासदार हेमंत भा पाटिल खासदार है और खासदार रहे प्रचंड बहुमत आ